मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की घरामध्ये ज्या बायका ह्या मंगळागौरच्या कार्यक्रमासाठी आलेल्या असतात त्या सर्व बायका आता एकमेकींशी बोलू लागतात. तेव्हा सुलक्षणाही आपल्या कावेरीला सर्व बायकांना हळदी कुंकू लावण्यासाठी सांगते आणि सुलक्षणा बोलते की माझा उदय जो आहे ना तो पुन्हा घरी यावा अशी सर्वजणी प्रार्थना करा, असं सुलक्षणा ही सर्व बायकांना सांगत असते. दुसरीकडे विद्यावहिनी घरामध्ये बायकांसाठी ज्यूस बनवत असतात. तेवढ्यात कावेरी वहिनी किचनमध्ये जातात. आता विद्यावहिनी लगेच कावेरीच्या जवळ येतात आणि बोलतात की काय हो वहिनी, कावेरी वहिनी तुम्ही का अशा अपसेट आहेत, नेमकं काय घडलंय असं विद्या ही कावेरीला विचारत असते. तेव्हा कावेरी बोलते की वहिनी तुम्हाला तर सर्व गोष्टी माहीतच आहे, मी ही मंगळागौर जी आहे ती कशी पूजू असं कावेरी ही विद्याला बोलत असते. त्यावर विद्या बोलते की मी सर्व समजू शकते, परंतु आपल्याकडे काहीच विलाज नाही आहे. तेव्हा कावेरी बोलते की माझं मन मला खातंय. तेव्हा कावेरीला विद्या बोलते की तुम्ही मनापासून देवीसमोर प्रार्थना करा, शेवटी देव पण माणसाचा हेतू बघत असतो. तेव्हा कावेरी आता विद्याकडे बघत राहते आणि विद्या कावेरीकडे खूप खुश होऊन बघते. तर कावेरी जी आहे ती आपल्या ह्या सर्व बायकांसमोर येते आणि बोलते की आपल्याला आता मंगळागौरचा खेळ खेळायचा आहे. तेव्हा सुलक्षणा आता सर्वांना बायकांना ते फुलं वाटू लागते. तेव्हा सुलक्षणा कावेरीला बोलते की आपण खेळ खेळूयात. आता अमृता वहिनी ही सुलक्षणाला बोलते की मावशी व आई दोघेही खेळ खेळा. तेवढ्यामध्ये इकडे आता सुलक्षणा ही सर्वांना खेळ खेळण्यासाठी सांगत असते. आता इकडे विद्यावहिनी, कावेरी सर्व बायका ह्या नाच ग कुमा कशी मी नाचू अशा ह्या डान्स गाण्यावर करत असतात. आणि हा यश जो आहे तो आपल्या डोक्यावरती थोडीशी ओढणी पांघरतो आणि आता गुपचूप सर्व काही या कावेरीचा डान्स बघत असतो, कारण डान्स त्याने कावेरी खूपच गोड दिसत असते. तेव्हा यश बोलतो की कावेरी किती गोड दिसते आणि इतकी काही सुंदर ही कावेरी दिसत असते, कारण तिने सुंदर अशी नऊवारी साडी घातलेली असते. आणि सर्व बायका आता नाच ग कुमा कशी मी नाचू ह्या गाण्यावर डान्स करत असतात आणि अगदी घरामध्ये आनंदमय वातावरण असतं, कारण सर्व बायका अगदी सुंदर नटून थटून तिथे हा खेळ खेळण्यासाठी आलेले असतात. आणि तेवढ्यामध्ये यश आता गुपचूप जेव्हा कावेरीला बघत असतो तेव्हा कावेरीचं लक्ष यशकडे जातं. आता कावेरी यशकडे हळूच बघत असते तेव्हा यश बोलतो की मी तर तुमच्या प्रेमात पडलेलो आहेच, परंतु आता नव्याने प्रेमात पडलोय असं पण इकडे यश आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे यश कावेरीकडे बघत असताना विद्यावहिनी तिथे गुपचूप येतात आणि आपल्या यशकडे बघतात. त्यानंतर इकडे आता विद्यावहिनी सर्वांसमोर बोलतात की बघा मी चोर पकडला असं म्हणत विद्यावहिनी आपल्या यशचा कान जोरात पकडतात आणि सर्वजण आता ह्या विद्यावहिनीकडे बघत राहतात, कारण सर्व बायकांचे लक्ष विद्यावहिनीकडे जाते. सुलक्षणाला तर खूप मोठा धक्का बसतो.
इकडे आता ही विद्यावहिनी आपल्या ह्या यशला बोलते की अहो तुमचा गोंडस चेहरा एकदा सर्वांना दाखवा. आता तर सर्व बायका हसू लागतात कारण हा यश असतो. आता यश पण हसत असतो, कावेरीला पण खूप हसू येतं आणि जेव्हा सर्व बायका हसू लागतात तेव्हा आता ही सुलक्षणा यशकडे बघते आणि विद्यावहिनी लगेच बोलतात की भाऊजी तुम्हाला काय सांगितलं होतं, हा बायकांचा खेळ आहे, पुरुष अलाउड नाही आहे, तुम्ही इथे कशासाठी आला असं ही विद्यावहिनी यशला विचारत असते. तेव्हा यश बोलतो की तुम्ही सर्व बायका खूप छान नटल्यात, याचा मला खूप आनंद झाला आहे, त्यामुळे मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करण्यासाठी मी आलो इथे, असं यश या सर्व बायकांना बोलत असतो. त्यानंतर ह्या सर्व बायका ज्या आहेत त्या पुन्हा आता हा खेळ सुरू करतात आणि डान्स करू लागतात. तेव्हा यश जो आहे तो पुन्हा दुसऱ्या कोपऱ्यामध्ये जातो आणि तिथे लपून बसतो आणि सर्व खेळ गुपचूप बघत असतो. सुलक्षणा ही आपल्या कावेरीला उखाणा घेण्यासाठी सांगते, तेव्हा मात्र इकडे आता ही कावेरी जी आहे ती आपल्या यशबरोबर लग्न झाल्याचं स्वप्न बघत असते. तेव्हा आता इकडे सुलक्षणासमोर कावेरी उखाणा घेते. अंगणात लावते तुळस, तुळशीला लावते दिवा, यश रावांसारखा जोडीदार मला जन्मोजन्मी हवा, असा सुंदर असा उखाणा आपल्या कावेरीने घेतलेला असतो. तेव्हा हा उखाणा ऐकून यश पण खूप खुश होतो आणि दोघे खूपच खुश होतात. आणि सुलक्षणा बोलते की चला यशराव आता तुम्ही उखाणा घ्या. आता यश लगेच आपल्या आईला बोलतो की आई मी कसा उखाणा घेऊ. तेव्हा आता इकडे सुलक्षणा ही असं बोलल्यामुळे इकडे विद्यावहिनी पण बोलतात की भाऊजी घ्या ना मस्त उखाणा. आता इकडे कावेरीसुद्धा या यशला उखाणा घ्या असं म्हणते. आता यश थोडासा लाजतो आणि उखाणा घेऊ लागतो. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, कावेरीचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा, असा पण सुंदर असा उखाणा यशने घेतलेला असतो. तर इकडे ही कावेरी पण खूप खुश होते, यश पण खूप खुश होतो. त्यानंतर यश आणि कावेरी दोघे एकमेकांच्या हातात हात देतात आणि सुंदर अशी फुगडी खेळू लागतात. तेव्हा सुलक्षणा ही दोघांचं खूप कौतुक करत असते, कारण यशने कावेरीचा हात आपल्या हातात घेऊन फुगडी खेळलेली असते आणि कावेरीसुद्धा अगदी सुंदर ती फुगडी खेळत असते. हे सर्व आता यश स्वप्नामध्ये बघत असतो, कारण हा सर्व खूप मोठा भास हे आपल्या यशला झालेला असतो. दुसरीकडे सुलक्षणा आता आणि कावेरी दोघी अगदी सुंदर गाणं म्हणत असतात. अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, असं सुंदर गाणं जे आहे ते कावेरी आपली सुलक्षणा दोघी म्हणत असतात. तर त्यांच्याकडे बघून यमुना बोलते की आज तुम्हाला मी चांगलीच अद्दल घडवणार, असंही यमुना आपल्या मनाशी बोलते. जी आहे अमृतासुद्धा इकडे तिकडे बघत असते, कारण यश आता अमृता आणि ह्या कावेरीकडे बघत राहतो आणि तेवढ्यामध्ये ही यमुना आता ह्या कावेरीला फुगडी खेळत असताना जोरात ढकलून देते आणि कावेरी ही खाली पडणार तेवढ्यात यश पळत जातो आणि तिला आपल्या मिठीत घेतो. आता हे सर्व बघून सर्व बायकांना तर खूप टेन्शन येतं. इकडे यश आणि कावेरी दोघे एकमेकांच्या मिठीत आलेले असतात आणि हे सर्व बघून यमुनाला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. अमृताही यशकडे बघत राहते, इकडे ही सुलक्षणाही बघत राहते.
सुलक्षणा आता यशला बोलते की यश, अरे तू हे काय करतोस? तेव्हा आता यश लगेच पटकन कावेरीचा हात सोडतो आणि दोघेही बाजूला होतात. सुलक्षणा यशला सर्वांसमोर विचारते की तुझं हे काय चाललंय? त्यावेळेस यश आणि ही यमुना दोघे एकमेकांकडे बघतात. तर यमुना बोलते की आपल्या घरातील मुले जी आहेत ती अशी वागत नाहीये मा, बरोबर बोलते ना गं मी? तर सुलक्षणा बोलते की हो यमुना, तू बरोबर बोलते. आता इकडे यश आणि कावेरी एकमेकांकडे बघतात. तेवढ्यात कावेरी लगेच बोलते की अहो ते गंमत करत होते, त्यात काय एवढं, असं पण इकडे कावेरी आता सर्वांसमोर सुलक्षणाला बोलते. तर ही अमृताही आता या सुलक्षणाकडे बघते. त्यानंतर यश आपल्या मनाशी बोलतो की कावेरी, मला तुला बघायचं होतं आणि तुझं हे रूप जे आहे ते मला मनात भरून घ्यायचं होतं, त्यासाठी मी इथे आलो होतो. I love you Kaveri, असं पण कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे यमुना जी आहे ती कावेरीसमोर या यशला विचारते की तू इथे पुन्हा कशासाठी आलास, बोल, तू का बोलायला तयार नाही आहे? तेव्हा यश आणि कावेरी दोघे एकमेकांकडे बघतात आणि ही सुलक्षणासुद्धा या कावेरी यशकडे बघते. त्या सर्व बायका ज्या आहेत त्या यशकडे बघत हसत असतात. तेव्हा सुलक्षणाला मात्र खूप राग येतो. सुलक्षणा ही सर्व बायकांकडे खूप रागाने बघते आणि यशला बोलते की यश, मला नाही तुझं हे वागणं अजिबात आवडलं. तेव्हा अमृता ही आता ह्या सुलक्षणाला बोलते की मावशी तू इकडे ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळेस इकडे सुलक्षणा ठीक आहे असे बोलते आणि यश आता या अमृता इकडे बघतो आणि आपल्या आईकडे बघतो. आता सुलक्षणाला घेऊन अमृता ही थोडीशी साईडला येते. तेव्हा कावेरी आणि यश एकमेकांकडे बघतात आणि दोघे पुन्हा या सुलक्षणाकडे बघतात. त्यानंतर ही यमुना पण आता पौर्णिमाला हळूच धक्का देते आणि बोलते की काकू, आपण आपल्याला जे काही वाटत होतं ना हरलो, परंतु आपण हरलो नाही तर जिंकलो, चांगलाच जॅकपॉट लागलाय, असं पण ही यमुना जी आहे ती पौर्णिमाला बोलत असते. त्यावर पौर्णिमा बोलते की आता यश चांगलाच अडकलाय, आता चांगल्या यशच्या थोबाडीत बसणार आहे, असं पण ही पौर्णिमा का या यमुनाला बोलत असते. दुसरीकडे ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की देवा काही कर परंतु यश भाऊजींना वाचव. तेवढ्यामध्ये विद्यावहिनी हळूच बोलतात की हो ना, यश भाऊजींना वाचवायलाच पाहिजे देवाने, तुम्हाला खूप यश भाऊजींची काळजी वाटते हो, असं विद्या ही आपल्या कावेरीला बोलते आणि बोलते की ते इथे जेव्हापासून आलेत ना ते नुसते तुमच्याकडेच बघतात हो सारखं, असं पण इकडे ही कावेरी यशला बोलत असते. आणि ही अमृता आता सर्वांसमोर येतात. तर यश पुन्हा आपल्या आईकडे बघतो. सुलक्षणा खूप रागाने यशकडे बघते, त्याच्यासमोर जाऊन उभी राहते. पौर्णिमा आणि ही यमुना खूपच खुश होतात. आता ही यशचा कान जोरात ही सुलक्षणा पकडते. तर सुलक्षणा बोलते की मी तुला शिक्षा देणार आहे यश, तू इथे आला आहेस ना, आता तुला शिक्षा मिळायलाच हवी. तेव्हा तू विचार ना मला की आई तू कुठली शिक्षा देणार. तेव्हा यश बोलतो की दे तुला आई तुला कुठली शिक्षा द्यायची ती. तर सुलक्षणा लगेच बोलते की मी आता तुला माझ्याबरोबर फुगडी खेळायची शिक्षा देणार आहे. आता कावेरी तर खूप खुश होते, विद्यावहिनी पण खूप खुश होतात, इकडे अमृता खूप खुश होते आणि यश तर खूपच खुश होतो. सुलक्षणा ही यशकडे बघते आणि लगेच बोलते की चालेल ना. तर यश लगेच बोलतो की हो चालेल चालेल आई.
त्यामध्ये यमुनाही आपल्या मनाशी बोलते की हे तर काय होऊन बसलं, ह्या अमृताने काय जादू केली आणि आई एवढी गप्प कशी झाली, असं यमुनाही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे आता यश खूप खुश होतो आणि यश आपल्या हातामध्ये एक सुंदरशी साडी घेतो आणि बोलतो की उद्या मला ही साडी कावेरीला द्यायची आहे. तेव्हा यश आपल्या मनाशी बोलतो की आता ह्या कावेरीला ही साडी देऊन मी ह्या घरची खरीखुरी सून बनवणार आहे, असं पण यश आपल्या मनाशी बोलतो. नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.